पुस्तकाचे नाव Rashtriya Punarutthan, Swami Vivekanandanche Swapna Ani Sanghkarya. मूळ लेखक के सूर्यनारायण राव, अनुवादक Pramod Dorle, प्रकाशन भारतीय विचार साधना पुणे, वाचक Manjusha Gaidhani. ओम. स्वामी विवेकानंदांच्या पावनचरणी समर्पित. समर्पण. नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये, सच्चित सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे. तुझ्यापासूनी जे जे पावे, तुलाच अर्पितो विनम्र भावे, त्वदीय वस्तू तुभ्यमेव समर्पये. संकलनकर्त्या संपादकाचे दोन शब्द. भारतमातेच्या पवित्र कुशीतील कोलकाता महानगरीत दीडशे वर्षांपूर्वी एका बालकाचा जन्म झाला. त्याचे नाव नरेंद्रनाथ दत्त असे होते. हाच बालक भविष्यकाळात स्वामी विवेकानंद म्हणून प्रसिद्धीस आला. स्वामी विवेकानंद म्हणजे आध्यात्मिक सामर्थ्याने संपन्न आणि ज्वलंत देशभक्तीने परिपूर्ण असलेले महापुरुष. त्यांचे संपूर्ण जीवन हे मातृभूमीच्या प्रखर अभिमानाने भारलेले जीवन होते. अशा संताला, सत्पुरुषाला, योद्धा संन्याशाला, भारतमातेच्या सुपुत्राला त्यांच्या दीडशेव्या जयंत्योत्सवाच्या निमित्ताने आज संपूर्ण देश अभिवादन करीत आहे, मानाचा मुजरा करीत आहे. स्वामी विवेकानंदांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट या दिवशी झाला. जानेवारी दोन हजार तेरा पासून त्यांचा एकशे पन्नासावा जयंत्योत्सव संपूर्ण देशात अतिशय उत्साहाने संपन्न होत आहे. त्यात रामकृष्ण मठ, रामकृष्ण मिशन, आध्यात्मिक धार्मिक क्षेत्रातील विविध संघटना, सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या संघटना, तसेच केंद्र सरकार व त्यांच्या जोडीने सर्व राज्य सरकारे या सर्वांचा सक्रिय सहभाग असणार आहे. त्यामुळे स्वामी विवेकानंदांच्या सार्धशती समारोहाच्या निमित्ताने संपूर्ण देशभरात एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. स्वामी विवेकानंदांच्या या जयंत्योत्सवात सर्वांना
Sample complete. Ready to continue?